नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव?
माझे नाव भगवंतराव दिलीपराव ओलीकर, राहणार कोकळे, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
बरं.
आपण ह्या ऊस क्षेत्रासाठी हुमनी आणि वाळवी यासाठी नुकसान होत असल्यामुळं आम्ही ऐश्वर्या कृषी सेवा केंद्र डफळापूर या ठिकाणी विचारले असता अशोक सौदे साहेब यांनी आम्हाला सांगितले की तुम्ही पाटपाण्यातून ब्रिगेड बी, Kan Biosys कंपनीचं ब्रिगेड बी सोडा, तुम्हाला हा त्रास कमी जाणवेल आणि तुम्ही बघा एक वेळ ट्राय करून.
हं, हं. बरं. हं.
आम्ही ते आणून सोडलं, कारण ह्याच्या अगोदर आम्ही कीटकनाशक वगैरे सोडत होतो, त्याचे फारसे रिझल्ट यायचे, कधी नाही यायचे, असे व्हायचे.
बरं.
ते ब्रिगेड बी सोडल्यानंतर आम्हाला ते म्हणजे बऱ्यापैकी जाणवलं की बाबा हे काम करतंय, कारण पिवळं पडत चालले होते गड्डे.
हां, हां.
आम्ही उकरून बघितले की पहिले जिवंत हुमनी दिसायची.
बरं.
त्याच्यात ते सोडल्यानंतर आम्ही एक 15 दिवसांनी बघितलं की ते आम्हाला जाणवायचं कमी झालं, म्हणजे हुमनी पण दिसायची कमी झाली, हुमनी नाहीशी झाली.
हं, हं. पूर्णपणे हुमणी नाहीशी झाली. हं.
परत पोत वाढला आहे तसं काळोखी दिसायला लागली, म्हणजे ऊस वाळायचं प्रमाण कमी झालं बऱ्यापैकी.
बरं. किती क्षेत्र आहे आपलं?
आपलं हे 2 एकर क्षेत्र आहे.
हां, हां. 2 एकरला सोडला आहे.
हा, 2 एकरला सोडलं.
बरं. रिझल्ट चांगला आला आहे असं म्हणायचं.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
बरं. आपण इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छित असं आहे?
आता जर नुकसान हुमनी वाळवीनं जर होत असेल, ह्याच्या अगोदर आमचं नुकसान भरपूर झालं होतं असं हुमनी वाळवीनं, असं होऊ नये प्रत्येकाचं.
हां, हां, हां. हां.
आणि ब्रिगेड बी सोडल्यानंतर आपल्याला रिझल्ट भेटत असतील तर सोडायला काय हरकत नाही प्रत्येकानं.
ओके. धन्यवाद सर.
नमस्ते.